आपण पाहत आहात Satyadarshan News.
महाराष्ट्रात या 11 हाय व्होल्टेज जागावर मतदान. आज देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडत आहे. 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून एकूण 94 लोकसभा मतदारसंघात आज लोकसभेची निवडणूक होत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, कोल्हापूरचे शाहू महाराज, बारामतीमधील शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या मतदारसंघात आज मतदान होत आहे. महाराष्ट्रात आज तिसरा टप्पा असून या तिसऱ्या टप्प्यात रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या 11 जागावर मतदान पार पडणार आहे. देशातून एकूण 1351 उमेदवार तर महाराष्ट्रातील 11 लोकसभा जागातून 519 उमेदवारी आपले नशीब आजमावत आहेत. आज होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. बघा कुठे कोणाविरुद्ध कोण लढणार लोकसभा.